इतनी कड़ी धूप है और हम तीनों इतने कड़ी धूप में निकल चुके हैं घूमने को. क्या लगता है आपको? इतना एंजॉय कर रहे हैं हम समर वेकेशन. हाँ ना? हाँ मेघना?
येस.
चल पुढून काय आला ना, जाऊ आपण. घूमते घूमते हम यहाँ आए हैं. इधर का व्यू देख सकते हो आप, बहुत अच्छा. गाईज, आता आम्ही तिकडून वगैरे फिरून आलो आणि आता आम्ही ह्यांच्या गावातल्या मंदिरात चाललोय. सो बघूयात आता कसं मंदिर आहे. कुठलं मंदिर आहे का?
हे भैरवनाथाचं मंदिर आहे.
सो चलो.
मक्के लावले, भाजी लावले.
अच्छा, भाजी पण लावली का? भारीच, मस्त आहे. आम्ही टॅमॅटो पण लावले तिथं. <laughs> सगळ्या प्रकारचे भाजी. मकी पण लावलेत का?
मग मक्के आलेच नाही बघ, पण अजून तयार नाही झाले.
मकीच आहेत ना? हा, भारीच.
मामीने नाही लावले, मामाने लावलेत आणि मामांच्या मित्रांनी लावले.
मस्तच.
तू भारीच आहे मग, स्वतःहून पाणी घालायला आलाय म्हणजे काय.
किती छान, गुड बॉय.
हा ना,
ही बारीक पोरगी बघा. बघू शकता किती छान प्रकारे इथे गार्डनची फुलं वगैरे लावलेत, खूप मस्त.
कुठे सूर्यफूल? वाव, तू आता घे, त्याचे पाकळ्या पडल्या वाटतं. मस्त जो भारीच. सूर्यफूल बघा. काय.
हा, मामी आम्हाला जांभळं, ए चल जांभळं खाऊ, चल चल चल. हो, एक छोटूसं जांभूळ दिसलं, लागला नाहीये.
धुवून खायचे.
हा पायऱ्या ती पण ती ओसाड झाली, त्याच्यात काहीच पाणी बिणी काहीच नाहीये. होय पडशील बाय. माझ्या आईचा घर आहे हा दुसऱ्या, कसला भारी घर आहे बघा, तुम्ही बघू शकता. सिद्धे. आता मी आले माझ्या आईकडं. आई काय बोलते, बरी आहे ना?
बरी आता गेली असती परत नसते का आलं?
काय नाही आले असती भेटायला.
कशी आली असती?
तो गाइस, उसके अगले ही दिन मैं मामा के घर आई थी क्योंकि मामा के बेटे ने मुझे बुलाया था और हम जा रहे हैं उसको मोबाइल लेने और क्यू के पास भी जाने. समूह क्या हो रहा है?
चल ओपन कर, व्हिडिओ करायचे का?
व्हिडिओ काढा बाबा, व्हिडिओ काढा.
दे ना तुझ्या ओपन कर की.
व्हिडिओ करायचे का?
आवा जरा.
मी तुम्हाला फोन केला होता, OTP नाही बोलत त्याचा, नाही बोलत.
काय झालं माझे बबुलू? तर आम्ही डायरेक्टली आलो क्यूला भेटायला आणि क्यू एवढी कन्फ्यूज झाली आणि ते दोघं नुसते तिला त्रास देत होते आणि तिला त्यांच्याकडे नव्हतं जायचं.
कुकुली.
बधीर बधीर करून टाकली.
आम्ही ना लिपचे दोन्ही लावलेत.
वाट लावली वाट. किती किती ये ये ये.
नाही, आता माझी बारी. ए, ओ ओ थांब, त्याला चढवलं.
माझी बाबूनी टाटा टाटा कर, टाटा कर. ती बोलते नको काय, ह्यांनीच नको केला तिला.
तो नेक्स्ट चले गए मैं मेरे दोस्त से मिलने, क्योंकि उसका एक्सीडेंट हुआ था, लेकिन वो मेरे साथ ही खेलने के लिए आ गई. तो हम गए गार्डन में. तर हे पण माझ्यासोबत खेळायला आले. हा आहे नियात आणि ती आहे रिद्धी. मस्त भारी वाटतं ना इथे, एकदम मस्त वातावरण होतं आणि संध्याकाळ म्हटलं की एकदम शांत आणि पीसफुल असं वातावरण होतं इथलं. आणि खूप साऱ्या बायका वगैरे पण इथे गप्पा मारायला बसलेला आणि खूप छान असं वाटलं.
अरे मग काय झालं?
बजे है 3 और हम जा रहे हैं ट्रेकिंग पे. सो चलो, let's go.
सगळ्यांनी अर्धा अर्धा वेळ धरा.
अरे कसं काय हातात घ्यायला लागल.
नको गं पिशवीत बिशवीत.
अजून एक मोठी पिशवी पाहिजे का? बाई.
घ्या इथं, इथंच खाऊन टाका सगळा.
एकच घेतले मी माझ्या.
सो चलो, आम्ही फायनली निघलेलो आहे जाण्यासाठी. खूप सारा टाइमपास झाला नेहमीप्रमाणे. तर चालो, आता चाललो आम्ही टेकडीवर. आता बघूया. मेस्मराइजिंग व्यू देख सकते हो आप गाइस, बहुत अच्छा व्यू है इधर का और ऐसी ट्रेन भी आती है इधर. हा ओल आहे इकडे. जेव्हा पावसात म्हणजे हे पाणी सगळं जेव्हा जातं तेव्हा इकडे स्वच्छ पाणी येतं आणि इकडे मासे बिसे भेटतात. आता खूप घाण आहेत, कचरा टाकतायत, त्यामुळे आम्हाला तर जाम आवाज येईल बिल्डिंगच्या इथे. सो तुम्ही बघू शकता, इथे होणार आहे रेल्वे, चालू आहे रेल्वेचं काम. लास्ट डेस्टिनेशन आहे तो म्हणजे ही टेकडी तुम्हाला दिसते ती. तिथे आम्ही जाणार आहोत वर टोकावर एकदम. सो चलो. आणि इथे पोरी बघू शकता तुम्ही, हे इथे राहतात ते. वाव, ट्रेन आ गई. गाडी चालले, बेगीन गाडी चालले.
मानगाव मानगाव मध्ये कशाला?
असं राजस्थान वाटतं ना असं.
हा, राजस्थानमध्ये असे जास्त काय.
हा, माझा रिझल्ट 25 तारखेला आहे, सानू. कबरसाठी आधीच बनवून ठेवले.
ओय, सानू, कब्रिस्तान आपल्या दोघींचे, दोघींसाठी, कारण आम्हाला त्या साईडला जायचंय, कारण आमचं डेस्टिनेशनची जी टेकडी आहे ती त्या साईडला आहे.
आणि ट्रेन संपतच नाहीये.
ती पण बाय करते, बाय घे तुझा.
अर्ध्या टेकडीवर चढलेलो आहे, तर आता आम्हाला अजून वर चढायचंय. चलो.
पडला इथंच.
खाते रे.
रेस लावतोय.
असतात पण तेच स्ट्रॉंग असतात.
हो ना, खूप छान डायलॉग मारतात.
हेच आहे, चला. वाव, सीन खूप छान झालाय. <laughs> वाव, हे बघ काळा ढग आलाय तिथे, पाऊस येईल आता. तन्वी हात दे मला, पडेल.
इस नेक्स्ट व्यू मैं कर रही हूँ क्योंकि गाइस हम आधा चढ़ चुके हैं, आप देख सकते हो.
भले.
और सानू ने कितनी अटकी है बहुत काय सानू?
बघू नको ना खाली, वर बघ.
चल ना खाली नको बघू, वर बघ चल.
चल, दिव्या गेली पण.
इस लिटरली हमको बहुत चढ़ना है और दिव्या चढ़ चुकी है और हम ही लोग रह चुके हैं इधर. बघा किती छान व्ह्यू आहे.
खरं खाली नको बघू, भीती वाटते.
बाबा खरंच भीती वाटते. कैसे चढ़ रहा है. ले.
अजून पेप्सी आवाज होता.
आम्ही पोहोचलो. वो किधर है? बहुत डेंजर. सगळ्यात पहिलं मिस्मरायझिंग व्ह्यू बघितलं आहे ते म्हणजे दिव्या दुर्गेनी. खूप छान, अभिनंदन.
शूज बघ माझे, एवढ्या हिल्स मध्ये चढले मी.
हिल्स मध्ये चढली न काढता.
ते काय घेऊन येऊ बनवायला?
तर गाईज आम्ही फायनली पोहोचलेलो आहे तिथे आणि इथला इतकं छान व्ह्यू आहे, तुम्हाला सांगू पण शकत नाही, खूप भारी.
ए, चल लागला.
लाईक
अरे बस नाही इथं.
ते बघा कशी वाट आहे, तिथून आम्ही चाललो. छान वातावरण आणि हवा पण एवढी सुटले ना, वाव. लाईक ट्रेकिंगला आल्यासारखं फील आलं आम्हाला. आम्ही आमच्याच इथल्या जवळच्या टेकडीवर आलोय, पण आम्हाला फील लाईक टेकडीसारखं आहे. तुम्ही बघू शकता डोंगर दरे किती छान वाटतं. ए ते काय फेमस झालेलं, काय झाडी काय डोंगर.
काय सगळं बसलो
ओके,
पानं भेटली.
सौरदादाला पळसाची पानं भेटले. सौरदादा पळसाची पानं घेऊन आता घरी जाईल आणि आपण खाऊया. लिटरली दमलेली आहे चालून चालून, त्यामुळे ती विश्राम घेते इथे. आणि सौरभदादाच्या डोक्यात काहीतरी वेगळाच प्लॅन चालू आहे. सौरभदादाला भेटलेच पळसाची पानं आणि दिव्या इकडची झाडं रंग रूप सगळं बघते, इथलं व्ह्यू. आणि दीदी पण एन्जॉय करते आणि त्यांचं खायचं चालू आहे सगळं. आजीबाई आजीबाई कुठं चालल्या? ए आपण आठवत गेम खेळायचो.
आमच्या विहिरीत या ना.
सो आता आम्ही चाललो. हा, हळूहळू.
सो चलो गाईज, आम्ही आत्ताच खाली उतरलोय आणि खूप छान वाटलं वरती बसून. कसं वाटलं सानू तुला?
एकदम खूप भारी वाटलं.
तिला असं वाटलं. दिव्या, तुला कसं वाटलं?
खूप भारी वाटलं, खूप म्हणजे खूप.
दीदी, तुला कसं वाटलं?
मज्जा आली थोडस वेगळं.
साहिल, तुला कसं वाटलं?
मला पण खूप भारी वाटलं.
राज, तुला कसं वाटलं?
माझ्या हातात काटे.
त्याच्या हातात ऍक्च्युली घुसलाय काटा, पण जाऊ दे राज.
काटा नाही, काटे 100 घुसले एवढे एवढे.
मग तू कुठे पण कशाला हात लावला?
कुठं पण ना लावलं.
आपण आता विचारूया सौरदादाला.
त्याला सांगितलं त्याला काठी नको घेऊ.
सौरदादा, तुला कसं वाटलं?
खूप खूप भारी वाटलं.
तुला कसं वाटलं? तुला पळसाची पानं पण भेटलेत.
आता तो पत्रावळा बनवेल त्याच्या.
हा, भेटले.
येस, शुअर,
आपण जाऊन जेवूया त्याच्यात.
नक्कीच.
टाकलं का? हे कशासाठी केलंय?
Railway station.
3 दिवस आंघोळ नाही केली ना, आज आंघोळ धुवा करा.
खरं याला म्हणतात जीवलग मित्र. तर हे एक्झामला चाललेत एवढे तीन मेंबर.
घे तुझ्या सोबत आली.
कुठे चाललेत?
मी आता लंडनला चाललोय.
लंडनला चाललेत का? अच्छा, इथून शेलूवरून का? झाला अभ्यास? हाय.
काहीच नाही, सगळा तुक्का मारून यायचा आता फक्त.
हा काय? अरे यार थांब ना, अरे थांब ना.
ए, कुठे चाललंय? इकडून नाही यायचं.
कसे गेल्या सुट्ट्या?
एकदम भंगार, एकदम भंगार.
एकदम घाण गेल्यात, आयुष्य पण घाण चाललंय आणि सगळं घाण चाललंय.
मग आता पुढे काय करणार?
लग्न.
लग्न.
सावधान.
ठीक आहे, चालेल. आम्हाला बोलवाल ना?
नक्की, पहिलं आमंत्रण.
हा, हॅलो, आता स्टेशन.
हो चालेल. देख सकते हो, मेरा ठाणे में था, इनका इधर है शेलू में सीटी की एग्जाम. सो चलो.
ब्लॉगर.
ती कुठे?
डोंगरात.
डोंगरात आहे. तू पागल आहे यार, आधी का नाही सांगितलंस? आता मी एवढं लांब कसं काय आम्ही करू, काय करू एवढा टाइम? हा
मी ऑलरेडी बोलले, तिथे काहीच नाही.
म्हणजे तू आम्हाला आता अ सिद्धी, शेतातून का? तर गाईज बघू शकता तुम्ही, ह्यांचा कॉलेज आहे शेतातून, शेतामधून जायला लागतो. बापरे, इथं मी येणारे कशी येत असतील ना ग शेताबितातून. बघू शकता इथे कॉलेज आहे आणि इथे हा बघा शेलूचा कॉलेज. गाईज, हा आहे या कॉलेजचा कॅन्टीन अँड आम्ही इथे खायला बसलोय आता, कारण एवढा टाईम आम्हाला बोर होईल, सो that's why.
खातो आणि आता सिद्धी देख रही है उसका सीट नंबर कहाँ है, किधर है. तर चालू आहे तिला सोडवायला. Bye bye Siddhi. GV Acharya Institute of Engineering and Technology, Shelu, Department of Civil Engineering. घे गं इथे ॲडमिशन.
नो.
नो. सो गाईज, आता सिद्धी गेले, आता आम्ही असंच फिरायला लागणार आहे आम्हाला टाइमपास करत. काय करायचं आपण? हां.
गप ना.
<laughs> एग्ज़ाम ओवर होने के लिए तो बहुत देर थी, इसलिए मैं और मेघना गई नेरल के मार्केट में. फिर हमें याद आया आज तो वेनसडे, सो आज था नेरल का मार्केट. सो चलो देखते हैं. आहेत का चांगले? हा बा, छान वाटतायत हे, छान वाटतायत.
हॅलो गाईज, असे ड्रेस बघ मीशोला दाखवतात ना.
मेशोला पण आणि शिवून पण भारी भेटतात.
सिद्धीला कापड घ्यायचं होतं.
देखो, अब थोड़ी ही देर में बारिश गिरने वाली है. लाईक खूप छान हवा सुट. गाईज, आज आहे 13 मे अँड देखो बारिश गिर रही है. लिटरली अवकाळी पाऊस आहे हा. पाऊस पडायला अजून टाइम आहे आणि स्टार्टिंग आहे. तर कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय.
एकदम मस्त.
अरे मावशीकडे गारा पडतात, पाऊस पडतोय एवढा जोरात पाऊस रस्ता.
कुठे मावशीचं गाव कुठलं आहे तुझं? तुझ्या बघा, पाऊस आला, पाऊस आला. के मौसम में वाव, लाइक बारिश. गाइस, मैं बोली ना 5 मिनट के बाद इधर बारिश आने वाली है और आ भी गई लिटरली. और इधर से मैं भीग रही हूँ. <laughs> और इधर हमारे टेरेस पे आ गए सभी लोग.
काय करते ही? ओय!
तो गाईज, आपला समर वेकेशनचा ब्लॉग इथेच एंड झालेला आहे आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय. <laughs>